जातीय दंगे घडवण्याचा उद्देश सरकारचाच असेल तर आम्हाला शस्त्र उचलावे लागेल. परभणी घटना प्रकरणी RPI चे सातारा जिल्हाध्यक्ष संजय गाडे आणि पदाधिकाऱ्यांची आक्रमक भूमिका. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
परभणीमध्ये जो धर्मांध शक्तीनं ठरवून जो प्रकार घडवून आणलेला आहे, सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचा, दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा, जातीय दंगल घडवण्याचा जो प्रकार झालेला आहे, प्रथमतः माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली Republican Party of India Satara जिल्हा त्या गोष्टीचा तीव्र स्वरूपात निषेध नोंदवतोय. निषेध एवढ्यासाठी नोंदवायचा आणि हा निषेध नोंदवताना पदाधिकारी कार्यकर्ते गोळा न करता हा निषेध आम्ही शांतपणे नोंदवत आहोत. हा निषेध नोंदवत असताना RPI चे युवक जिल्हाध्यक्ष विशालभाऊ कांबळे, RPI चे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष आशुतोष वाघमोडे आणि RPI च्या सातारा जिल्हा महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सन्माननीय रेखा सकटे, आम्ही चौघांनीच निवेदन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं. होतंय कसं, प्रत्येक वेळेला जातीय द्वेष पसरवायचा आणि आम्ही रस्त्यावरती उतरायचं, एनर्जी वाया घालवायची, स्वतःला त्रास करून घ्यायचा आणि जातीवाद्यांनी मात्र गालातले गालात हसून गमजा मारायचा. त्यामुळे आम्हाला असा संशय यायला लागलाय की हे जे प्रकार घडत आहेत हे प्रकार शासन पुरस्कृत आहेत का? कारण पाठीमागं कुठला तरी हबप बुवा बाबा असाच बराळला होता आणि त्यावेळेला आम्ही आवर्जून सांगतो की त्यावेळेला मुख्यमंत्री सातारा जिल्ह्याचा होता एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदेचं स्टेटमेंट होतं आणि देवेंद्र फडणवीसचं स्टेटमेंट होतं की त्या महाराजांच्या केसालाही धक्का लागणार नाही. सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये किडा नेहमीच वळवळतो, ते जे केसाला कोण धक्का लावत नाही. प्रत्यक्ष त्याला भीमा कोरेगावमध्ये सहभाग असताना त्याच्या अंगाला कोण हात लावत नाही. म्हणजे हिंदुत्व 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 म्हणून आत्ताचं आलेलं सरकार हे जाणून बुजून असल्या जातीय दंगली घडवतंय का? आणि अशा जर जातीय दंगली घडवत असेल तर या सरकारने एकदा आम्हाला स्पष्टपणे सांगावं की हो, आम्हाला हिंदुत्व आणि सनातनी धर्म आणायचा आहे म्हणून आम्ही या अशा जातीय दंगली घडवतोय. हिजडेगिरी करून जातीय दंगली घडवण्यापेक्षा सरकारनं जाहीरपणे आम्हाला आव्हान करावं, आम्ही आव्हान स्वीकारायला तयार आहोत. त्यावेळेला भीमा कोरेगाव घडवला, आजही भीमा कोरेगाव घडवण्याची आमच्यामध्ये धमक आहे. मात्र शासनानं छुपेगिरी करून, लांडेलाबाडी करून असले जाती दंगे घडवण्याचं महापाप करू नये. सत्ता आज आहे उद्या नाही. तुमच्या हातामध्ये सत्ता आहे म्हणून तुम्ही तुमच्या बुवा बाबांना पाठबळ द्याल, खतपाणी घालाल, जातीवाद्यांना मग कडेवरती घेऊन गालगुच्चे घ्याल. मात्र निसर्गाचा नियम आहे, हा कुठे ना कुठे ते थांबवला जातो. त्यामुळे या परभणीच्या प्रकारानिमित्त जातीवादी दंगल घडवणारे सापडत नाहीत सरकारला.
वाचाळवीर सापडत नाही सरकारला. मात्र जे दंगल दंगल दंगलीचा निषेध करतायत त्यांच्यावरती मात्र परभणी पोलीस कोम्बिंग ऑपरेशन राबवत आहेत. आणि महारमांग चांभार कुंभार तेली माळी साळा जी कोण आहेत एस सी कॅटेगरीतली लोक संविधानप्रेमी, त्यांना दिवसा ढवळ्या रात्रीच्या बारा एक वाजता झोपडपट्टीतनं उचलून जेलमध्ये घालायचा कार्यक्रम चाललेला आहे. याचा अर्थ ही हुकुमशाही सुरू झाली असं आम्ही मानायचं का? आम्ही संविधान प्रेमी आहोत, आम्ही बाबासाहेब आंबेडकर प्रेमी आहोत. बाबासाहेब आंबेडकर हा आमचा राजकारणाचा विषय नसून तो विषय आमच्या काळजाचा आहे. ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलंय त्या संविधानाच्या ढाच्याला हात घालणार असतील किंवा आमचे प्रेरणास्थान, आमची शक्तीस्थळं, प्रार्थनास्थळं ही जर उद्ध्वस्त करायचा किंवा नेस्तनाबूत करायचा कोण प्रयत्न करणार असेल तर जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, भविष्यात आम्हाला शस्त्र हातात घ्यावा लागेल आणि शस्त्र हातात घेण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी महोदय तुमच्याकडे परवानगी मागायला येणार नाही. आम्ही शस्त्र ज्या दिवशी हातात घेऊ त्या दिवशी प्रत्येक क्रांती घडलेली असेल, त्यावेळेला इतिहास घडलेला असेल, ती वेळ फक्त आणू नये. शासनाचे प्रतिनिधी म्हणून आमच्या तीव्र भावना त्यांनी सरकार दरबारी पोहोचाव्यात आणि राज्यकर्ते जे बसलेत, काल परवा साताऱ्यामध्ये आमच्या एक जिल्हा सत्र न्यायाधीश पाच लाखाची लाच घेताना तो हरामखोर सापडला. अण्णाभाऊ साठे आणि वामनदादा कर्डक एवढ्यासाठी म्हणले होते, इथली न्यायव्यवस्था अनेकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू तर कुणाकडे मांडू, इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेनं रंगीन झाली. अशी भयावह परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असताना सरकारनं मात्र गावातल्या गावात हसायचं काम करू नये, अन्यथा आम्हाला शस्त्र उचलावं लागेल. आणि हा सरकारला निर्वाणीचा इशारा देतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.